नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल तुमच्या कॅप राऊंड टूच्या ॲडमिशन प्रोसेसनंतर व्हॅकंट सीट मॅट्रिक्स अनाऊन्स केलेली आहे सी ई टी सेलने, हो की नाही? आणि मागच्या दोन दिवसापासून माझ्या सर्व व्हिडिओजवरती खूप साऱ्या विद्यार्थी आणि पालकांच्या कमेंट्स देखील येत आहेत, परंतु मी माझ्या ऑफलाईन सेंटरच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं मला बऱ्याच जणांना त्यांच्या कमेंट्सला उत्तरं काही जणांना देता आली, काही जणांना देता आली नाही, तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज म्हणजे सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट तुमची कॅप राऊंड थ्रीची फॉर्म फिलअप डेट सुरू झालेली आहे, बरोबर? तर आता ह्या तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉलेज Freeze केलं आहे, जाऊन त्यांनी अॅडमिशन घेतलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना मनासारखी ब्रँच मिळालेली नव्हती, तरी पण आता इथून पुढं रिस्क नको बाबा म्हणून त्या विद्यार्थ्यांनी जाऊन तिथं अॅडमिशन घेतलेलं देखील आहे. त्यांनी त्यांची ब्रँच पण क्रॉम कॉम्प्रोमाइज केलेली असणार आहे किंवा काही जणांनी कॉलेज देखील कॉम्प्रोमाइज केलेलं असणार आहे. तर जे गेलेत, ज्यांनी अॅडमिशन घेतलेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या इंजिनिअरिंगच्या प्रवासासाठी माझ्याकडून म्हणजे स्वामी सरांकडून खूप खूप शुभेच्छा. आता ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे आणि कॅप राऊंड थ्रीसाठी हे विद्यार्थी पुढे चाललेले आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड थ्रीची काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे या संदर्भात मी तुम्हाला इथं थोडंसं एक काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. बाकी तुम्हाला आता अंदाज आलेला आहे, कॅप राऊंड वन झालेला आहे, कॅप राऊंड टू झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी या प्रोसेसची माहिती झालेली आहे. फक्त तरीसुद्धा एक काळजी म्हणून काही गोष्टी मी इथं तुम्हाला सांगणार आहे ज्या की तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहेत. पहा, कॅप राऊंड थ्रीची जी स्ट्रॅटेजी असणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आणि लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा म्हणजे काय आहे तो बघूया आपण. कॅप राऊंड थ्री स्ट्रॅटेजीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो. पहा, फर्स्ट अँड इम्पॉर्टंट थिंग तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे आजपासून सोळा, सतरा, अठरा जे विद्यार्थी कॅप राऊंड थ्री साठी जात आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगतोय. पहा, add only better colleges than your cap one or two allotment. विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला अतिशय कळकळीची महत्त्वाची विनंती आहे, लक्षात घ्या. आज सोळा तारीख आहे, आज ऑप्शन फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे. आजचा, उद्याचा आणि परवाचा तीन दिवस तुमच्याकडे आहेत. तुम्ही गडबड करून आता फॉर्म भरू नका. तुम्हाला जी काही कॅप राऊंड वन साठी तुम्हाला कॅप राऊंड वन मध्ये कॉलेज मिळालेलं असेल, कॅप राऊंड टू मध्ये बेटरमेंट झालेलं नसेल आणि म्हणून तुम्ही कॅप राऊंड थ्रीला जाताय, पहिली कंडिशन. किंवा तुम्हाला कॅप राऊंड वनला कॉलेजच मिळालं नव्हतं, कॅप राऊंड टूला कॉलेज मिळालं आणि ते तुम्हाला आवडलं नाही म्हणून तुम्ही कॅप राऊंड थ्रीसाठी जाताय. सो कॅप राऊंड थ्री यासाठी तुम्ही पुढे जाताय तर जात असताना एक गोष्टीची काळजी घ्या, आता कदाचित हा तुमचा शेवटचा चान्स असू शकतो असं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडणार आहे. कारण कॅप राऊंड फोरची जी रिस्क आहे ती बरेच विद्यार्थी घेणारच नाहीत.
कॅप राऊंड टूलाच आत्ताच याच राऊंडला बऱ्याच विद्यार्थ्यांनी जाऊन ॲडमिशन घेतलेलं आहे. मी इवन दो माझ्या ऑफलाईन सेंटरमध्ये सुद्धा मी अनुभव घेतोय की बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून जर एक राऊंड थांबला असतं तर आणखी चांगले कॉलेजेस मिळाले असते, परंतु त्यांना एक भीती वाटत होती, त्यांच्या पालकांना सुद्धा एक रिस्क वाटत होती, तर त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन जाऊन घेतलेले आहेत आणि त्यांचे ॲडमिशन कन्फर्म केलेले आहेत. आणि हीच स्थिती सबंध महाराष्ट्रात असू शकते अँड it's very normal. त्याबद्दल काही चिंता करण्याची गरज नाही. आणि त्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना आता त्यांचे कॉलेजेस पण सुरू झालेले आहेत. परंतु आता तुम्ही कॅप राऊंड थ्रीसाठी जाताय. पहा, जे कॉलेज तुम्हाला कॅप राऊंड वनला मिळालं होतं आणि ते बेटरमेंट केलं, आता ते टूला तसंच राहिलेलं आहे. तुम्ही कॅप थ्रीसाठी जाताय किंवा कॅप टूला तुम्हाला तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज घेऊन तुम्ही पुढे चाललाय. लक्षात ठेवा, आता जर तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये थोडीशी पण चूक केली तर ती तुमच्या अंगलट येऊ शकते. कशी? कारण तुम्हाला आत्ता जे कॉलेज हातात आहे तुमच्या, बेटरमेंट केलेलं आहे, रिझर्व केलेलं आहे कॉलेज, ते कॉलेज कॅप थ्रीला नवीन कॉलेज मिळाल्यानंतर निघून जाणार आहे, म्हणजे ते कॅन्सल होणार आहे चक्क. मग जर एक तर तुम्ही काय केलेलं आहे की त्या कॉलेजला तुम्हाला जाऊ वाटत असताना किंवा तुम्ही फिफ्टी फिफ्टी तुमचं मत होतं तरीसुद्धा तुम्हाला वाटतं की ह्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळणार आहे आणि म्हणून तुम्ही कॅप थ्रीला चाललात. असं असताना आता जर तुम्हाला त्या कॉलेजला जाण्याचं तुम्ही मुद्दामहून टाळलेलं आहे की याच्यापेक्षा भारी काहीतरी मिळेल, याच्यापेक्षा भारी ब्रँच आपल्याला मिळेल आणि तुम्ही चाललात, तर अशा वेळी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लिस्ट तयार करत असताना, ऑप्शन फॉर्म भरत असताना चुकून सुद्धा कमी कट ऑफ असलेले किंवा कमी रँकिंग असलेले किंवा कमी क्वालिटी, कमी प्लेसमेंट असलेले कॉलेजेस तुमच्या लिस्टमध्ये वरती येता कामा नये. असं जर झालं मित्रांनो तर कॅप थ्रीला तुम्हाला तुमच्या आत्ताच्या अलॉटमेंटपेक्षा लो क्वालिटी, लो लेवलचं, लो रँकिंगचं कॉलेज मिळणार आहे आणि परत तुम्हाला अजिबात चान्स मिळणार नाही. त्याच कॉलेजला तुम्हाला जावं लागेल. भले तुमच्याकडे कॅप राऊंड फोर आहे, पण कॅप राऊंड फोरला फार कमी विद्यार्थी जातील असा माझा अंदाज आहे. त्यामुळं इथं तुम्ही आता ऑप्शन फॉर्म भरताना चूक करायची नाही. आता बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये विचारतात की सर हे कॉलेज वर्सेस हे कॉलेज कसं आहे, हे कॉलेज वर्सेस हे कॉलेज कसं आहे, ते कॉलेज वर्सेस ते कॉलेज कसं आहे. एक सांगू का मित्रांनो, तुम्हाला जी अलॉटमेंट झालेली आहे ती तुमच्या लिस्टनुसार झालेली आहे. भले तुमचं पर्सेंटाईल जास्त आहे कमी आहे डझंट मॅटर, तुम्ही लिस्ट कशी भरली त्याच्यानुसार तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालेलं आहे. जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं तर ते तुमच्या पर्सेंटाईलनुसार मिळालेलं आहे. आता कॅप राऊंड वन आणि टू मध्ये तुम्ही बघा, मी कट ऑफ लिस्ट टाकलेली काही पुण्याच्या कॉलेजेसची, तुम्ही बघा मॅक्सिमम कॉलेजचे कट ऑफ जे आहेत ते कमी झालेले आहेत. काही रेअर कॉलेजेस आहेत त्यांचा कट ऑफ वाढलेला देखील आहे काही ब्रांचेसचा. मग यावरून एक आहे की सगळं अनएक्सपेक्टेड आहे, पण जनरली जर आपण ट्रेंड पाहिला तर बऱ्याच कॉलेजेसचे कट ऑफ, टियर वनचा जो आहे तो डिफरन्स फार कमी आहे, पॉईंट थ्री पॉईंट फाईव्हचा डिफरन्स आहे कॅप वन कॅप टूमध्ये. टियर टूचे जे कॉलेजेस आहेत त्यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे थोडासा वन टू टू पर्सेंटाईल पर्यंतचा डिफरन्स दिसतोय आणि टियर थ्रीचे जे कॉलेजेस आहेत त्यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे ते एक ते चार पर्सेंटाईल पर्यंतचा डिफरन्स दिसायला लागलेला आहे. कॅप टूचं हे माझं जनरल ऑब्झर्वेशन आहे, परंतु कॅप थ्रीला काही पण होऊ शकतं. आता पर्सेंटाईल कमी होण्याचे चान्सेस जास्त आहेत हे मात्र निश्चित आहे. बरं, तुम्ही बेटरमेंट केलं तर तुमचा लॉस काहीच नाही. या राऊंडला जे कॉलेज मिळालेले तुम्हाला कॅप टूला ते कॅप थ्रीला तुम्हाला कंटिन्यू करता येईल जर बेटरमेंट नाही मिळालं तर. परंतु त्याच्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्यायची म्हटलं मी की चुकून सुद्धा लो लेवलचे कॉलेजेस तुमच्या लिस्टमध्ये आता येता कामा नये. तुम्ही स्वतः चेक करा, कट ऑफ चेक करा, रँकिंग चेक करा आणि त्याच्यानुसार तुमच्या लिस्टमध्ये आत्ता मिळालेल्या कॉलेजपेक्षा भारीचेच कॉलेज ॲड करा. ही पहिली महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. दुसऱ्या गोष्टीकडे मी जातोय. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, माझ्या हिशोबाने don't compromise branches like C S, I T, A I D S, A I M L for core branches. आता पहा, बरेच विद्यार्थी काय क्वेश्चन्स विचारतात किंवा त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे की आत्ता त्यांच्या हातात एका कॉलेजचं सी एस आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे, जे की मोस्ट ट्रेंडिंग ब्रँच आहे किंवा I T आहे, ज्या टेक ब्रँचेस आहेत त्या त्यांच्या हातात आहेत. आता तुमच्याकडे सध्या जर कॉम्प्युटर सायन्स आहे अमुक एका कॉलेजचं आणि तुमचं बेटरमेंट केल्यानंतर मी आत्ताच सांगितलं डिफरन्स फार तर फार किती असणार आहे. टियर वन तर ते पॉईंट वनमध्ये, point two, point three, point फोरमध्ये चालू आहे. टियर टूचा जो डिफरन्स आहे तो वन टू टू पर्सेंटाईलचा चालू आहे आणि टियर थ्रीच्या कॉलेजेसमध्ये थ्री टू फोर पर्सेंटाईलचा डिफरन्स तुम्हाला जनरली दिसणार आहे. मग असं तर नाही होणार की तुम्ही एक तीस नंबरचं कॉलेज आहे आणि तुम्हाला डायरेक्ट तीन नंबरचं कॉलेज मिळणार आहे. कॅप थ्रीमध्ये अशी काही जादू तर बिलकुल होणार नाही. आणि तुम्ही जर समजा आत्ता मिळालेल्या कॉलेजचं सी एस सोडून, कॉम्प्युटर सायन्स सोडून जर तुम्ही टॉपच्या कॉलेजला मेकॅनिकल सारखी ब्रँच किंवा सिव्हिल सारखी ब्रँच किंवा ई एन टी सी सारखी ब्रँच घेत असाल, केवळ ते कॉलेज भारी आहे म्हणून, तर मला वाटतं ते चुकीचा निर्णय होईल. कारण तुमच्या हातात कसं काय असताना आत्ता ॲव्हरेज कॉलेजचं काय असताना तुमच्या हातात सी एस ब्रँच आहे, I T branch आहे, ए आयची ब्रँच आहे आणि ती सोडून जर तुम्ही कोर ब्रँचेसला जात असाल केवळ फक्त कॉलेज भारी आहे म्हणून, तर तो निर्णय चुकीचा ठरू शकतो. कारण मित्रांनो, तुम्हाला काम कॉलेजला धरून नाही करायचं, तुम्हाला काम ब्रँचमध्ये करायचं. तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये काम करायला आवडतं, कारण ते काम तुम्ही लाईफ टाईम करणार आहे. मग तुम्ही एखादी कोर ब्रँच घेताय आणि नंतर वाटतं की परत पुन्हा तुम्हाला काही कोर्सेस करायचे तर परत मग आपण आय टीमध्येच काम करू, परत मग आपण सी एसच्या फील्डमध्येच काम करू, तर हे चुकीचं असं नाही. कारण ऑलरेडी ह्या फील्डमध्ये खूप सारं कॉम्पिटिशन आहेच की ह्या फील्डमध्ये खूप सारे विद्यार्थी आहेत, आत्ता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आणि खूप सारे विद्यार्थी ह्याच ब्रँचेसमध्ये आहेत. मग तुम्ही नव्याने परत पुन्हा तुमच्या ब्रँचमध्ये चार वर्ष काम करून, कोर ब्रँचमध्ये काम करून परत तुम्ही इकडे येण्याचा विचार करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे आत्ता तुम्ही कॉलेजवर फोकस करण्यापेक्षा तुमच्या ह्या ब्रँचवर फोकस केलेला कधीही तुमच्या फायद्याचं ठरणार आहे. कारण लाईफ टाईम तुम्हाला इथं काम करायचं आहे, तर कॉलेजवरचं काय आणि खालचं काय एक लक्षात घ्या. तसं तर आता पुण्यातले दहा बारा पंधरा कॉलेजेस आहेत, एवढा काही फरक नाही आहे त्यांच्यात.
रँकिंगचा फरक आहे, कट ऑफचा डिफरन्स आहे, परंतु सगळीकडे जवळपास सगळ्याच कॉलेजेसमध्ये सारख्या पद्धतीने हे टॉप टेन जे कॉलेजेस आहेत तिथं सारख्या पद्धतीने अकॅडमिक क्युरिक्युलम चालतो. म्हणजे तुम्हाला तुमचा आता स्किल दाखवण्याची वेळ आलेली. तुम्ही कुठल्या कॉलेजमधून सी एस ब्रँच करताय किंवा कुठल्या याच्यामधून तुम्ही स्पेशलायझेशन करताय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला असं अप अँड डाऊनच्या कॉलेजचा विचार फार करायचा नाही, लक्षात येत आहे. सो आत्ता ब्रँचवर फोकस करायचं आहे तुम्हाला. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आत्ता सी एस मिळालेले, I T मिळालेले, माझ्या हिशोबाने त्या विद्यार्थ्यांनी आता कोर ब्रँचेस तुमच्या लिस्टमध्ये आणू नका, टॉपच्या कॉलेजच्या लिस्ट त्या कोर ब्रँचेसची नावं टाकू नका, कारण तुम्हाला कदाचित तेच मिळेल, त्याचे कट ऑफ जे आहेत ते या टेक ब्रँचेसपेक्षा कमीच आहेत. त्यामुळे तुम्ही या गोष्टीवरती विचार करावा असं मला मनोमन वाटतंय. चलो, तिसरा जो पॉईंट आहे तो महत्त्वाचा लक्षात ठेवा, keep at of reach top six in mind. आता तुम्ही ज्यावेळी ऑप्शन फॉर्म भरणार आहे त्यावेळी पहिले सहा ऑप्शन जे आहेत ते ॲट ऑफ रीच असणार आहेत. ॲट ऑफ रीचचा अर्थ तुम्हाला पाठीमागच मी सांगितलेला आहे, जसं कॅप टूला तीन होते, कॅप वनला पहिलं कॉलेज होतं, आता कॅप थ्रीला तुम्हाला सहा कॉलेज ॲट ऑफ रीच असणार आहेत. म्हणजे तुमच्या पहिल्या सहा ऑप्शनमधला जो कुठला ऑप्शन तुम्हाला मिळेल तेच तुमचं फायनल अलॉटमेंट असणार आहे आणि तुम्ही कॅप राऊंडमधून चक्क बाहेर पडणार आहे. ॲट ऑफ रीचमध्ये पहिल्या सहा कॉलेजमध्ये तुमच्या लिस्टमध्ये असे कॉलेजेस टाका जे की तुमच्या पर्सेंटाईलच्या तुमच्या आत्ताच्या अलॉटमेंटपेक्षा खूप वरचे असतील. ते तुम्हाला जर चान्स असेल तर मिळू पण शकतील, नाही मिळाले तर तुम्हाला आणखी एकदा कॅप राऊंड फोरला सुद्धा जाता येऊ शकेल. ॲट ऑफ रीचकडे लक्ष द्या. टॉप सिक्स आहे. आहे शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला जो सांगतोय तो check option form carefully because this may be your last chance. मी आत्ताच तुम्हाला बोललेलो या गोष्टीबद्दल की तुम्ही जो ऑप्शन फॉर्म आता भरणार आहे आज उद्या परवामध्ये तो काळजीपूर्वक भरा. जसं की मी तुम्हाला मागं मागच्या व्हिडिओमध्ये सगळे कट ऑफ दिलेले कॅप वनचे आणि कॅप टूचे पुण्याच्या कॉलेजेसचे, तर त्याचा पण तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना नक्की फायदा होणार आहे. तुम्हाला जे पण काही कॉलेजेस मिळालेत इकडं तुम्ही चौकशी करत बसण्यापेक्षा थोडासा रिसर्च तुम्ही पण वैयक्तिक करा. तुमच्या आत्ताचे जे अलॉटमेंट मिळालेले आहेत त्याच्यापेक्षा थोडे वरचे कॉलेजेस जे की तुम्हाला मिळू शकतात. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आत्ता जर I T branch मिळाली असेल तर सी एसच्याच ब्रँचेस टाका, ए आयच्याच ब्रँचेस टाका, तुम्ही डायरेक्ट कोर ब्रँचेस टाकू नका. हां, तुमचं जर पॅशन असेल तुम्हाला ई एन टी सीमध्ये काम करायचं आहे, मेकॅनिकलमध्ये काम करायचं आहे, सिव्हिलमध्ये काम करायचं आहे, तर बिंदासपणे तुम्ही तसे ऑप्शन टाका. पण तुमचं पॅशन असलं पाहिजे, तुम्हाला आवड असली पाहिजे त्या क्षेत्रामध्ये. नाहीतर चुकून काहीतरी त्या कॉलेजचं हे टाकतो, त्या कॉलेजचं ते टाकतो. आत्ता जर तुम्ही ही चूक केली विद्यार्थी मित्रांनो तर ती चूक तुम्हाला परत चार वर्ष भोगावं लागणार आणि त्याचाच परिणाम तुमच्या फ्युचरवरती पडणार आहे. सो काळजी घ्या. ऑप्शन फॉर्म भरताना परत एकदा फायनली सबमिट करायच्या अगोदर बरोबर प्रेफरन्स आलेले आहेत का ते चेक करा. जास्तीचे ऑप्शन्स आता भरत बसू नका. तुम्हाला न आवडणारं कॉलेज अजिबात लिस्टमध्ये आलं नाही पाहिजे, कारण तुम्हाला जे कॉलेज आवडत नाही, ज्या ब्रँचेस आवडत नाहीत ते आता चुकून सुद्धा टाकू नका असं मी तुम्हाला म्हणेन.
बाकी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आलेच तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. If possible मी त्या कमेंट्सला आन्सर देण्याचा प्रयत्न जरूर करेन. तुम्हाला या ऑप्शन फॉर्म फिलिंगसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्ट.